नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. चला, आज आहे रविवार आणि आम दुपारचे वाजले बघा दोन वाजलेले. आता आम्ही जेवण बिवण करून निघालो दोघं पण बाजारात, कारण का गणपती राया चं आगमन आहे लवकर दहा दिवसात. तर तर महालक्ष्मी गौरी त्यांचं पण आगमन आहे. तर ते काही सामान कमी जास्त काही घरात आहे का नाही काय पाहिलं आणि त्याप्रमाणे आम्हाला आणायला जायचं आहे. तर निघालो या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. चला आमच्याबरोबर तुम्ही पण चला, समजेल तुम्हाला आम्ही कुठे जाणार आहेत, काय काय खरेदी करणार आहेत ते तुम्हाला दाखवतोच आम्ही. हे बघा निघालो होत आता. पावसाचं चिन्ह आहे का काय कोणास ठाऊक, जाऊ दे, येणार नाही. हेमा त्यांची गाडी कुठे ठेवली पण तुम्ही?
दे का विकणार आहे का?
नाही नाही विकणार.
उतरणार आहे ती. अगं थांब, छत्री ठेवू दे त्यात पुढं अडकू दे. छत्री बसत नाही डिग्गीत.
छोटी पुढं अडकवते पुढं.
चेक झाला.
हां हां हां
या छान सांगितली, प्रसन्न वाटलं मला.
हां हां. चला आता आम्ही निघालो रस्त्याने. बघा आता संडे, हे बघा ट्रॅफिक किती जाम झाली आहे. कुठलं चौक आहे हे?
आप्पा बळवंत.
आप्पा बळवंत चौक. गर्दी बघा, गर्दी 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 गर्दी, खचाखच गर्दी आहे. पुढे गाड्या उचला उचली चाललेल्या आहेत, तर यांनी गाडी उचलतायत. पुढे तांबडे जगेश्वरी त्याच्या इथं बघा नेहमीप्रमाणे गर्दी गर्दी.
चला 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 चला.
श्रीमंत दगडूशेठ. हा
जवळ
हा लांबूनच दर्शन घ्यावं लागतं. चला दर्शन घेऊ आता दगडूशेठचं.
हे बघ, हे कर्नाटकातला महाल आहे.
हो का, महाल केला. अरे रे रे रे, छान केले ना, मस्त केलंय.
त्याचा पण घे ना, त्याचा व्हिडिओ घे ना.
हा घ्यायला लागले ना व्हिडिओ.
त्याला आता हे सगळं अर्धा रस्ताच कव्हर करायला लागले दगडूशेठवाले.
<clears throat> दुपारची तीनची वेळ आहे बघा, खचाखच गर्दी आहे.
आणि रस्त्याची ओरड आहे.
हा
त्यांना गव्हर्नमेंट चांगली जागा देतो तिकडं सारसबागेजवळ, तरी जात नाही.
कुठे देतोय मग? जात नाहीत का?
हे सगळं किती ट्रॅफिक होतं जवळ.
बघा गर्दी.
व्हिडिओ इकडनं समोरनं लावलेले आहे.
आता हे गणपती हलवलाय का?
नाही नाही
मग आहे का?
आहे ना, ते काय बघ दिसतंय का, पूजा चालली.
नाही आता हलवतात ना. हा रंगकाम चालू आहे, गणपतीचं रंगकाम चालू आहे.
हा
दगडूशेठ हलव, दगडूशेठ गणपतीचं रंगकाम चालू आहे. दर्शन घेतलं लांबून.
पार्किंग पार्किंग बघ, पार्किंग.
हा बघा डेकोरेशन चालू आहे दगडूशेठ दगडूशेठ गणपतीचं. आता दहा दिवसाचे गणपती इथं बसवतात. बघा समोरून डेकोरेशन चालू आहे. गाडी पार्किंग करतात, जागा मिळाली नशीब. चला आता निघालो आम्ही आता डेकोरेशनचं हे आणायला सामान, म्हणजे आम्ही रेडीमेडच घेणार आहे डेकोरेशन गणपती बसवायला. काय काय गर्दी गर्दी गर्दी. पिशवी घ्या, पिशवी घ्या, पिशवी पिशवी. हे चालले पुढे आणि मी मागे.
अडीच
कमी नाही का? हे पण छान आहे. काय गर्दी आहे पण.
आता सगळे मिळून अडीच करतो.
फायनली आम्ही घरी आत्ता आलो, साडेचार वाजलेत. तरी आम्ही आपण दोन वाजता निघालो नाहीत ना? आम्ही दोन वाजता घरातनं निघालो होतो, साडेचारला पुन्हा घरी रिटर्न. एवढ्या लांब जाऊन सुद्धा बाजारात जाऊन एवढी गर्दी होती, एवढी गर्दी होती. माझ्या हातात सामान होतं, त्याच्यामुळे मी येताना काही रिटर्न येताना काही व्हिडिओ नाही काढला. आणि म्हटलं चला आता घरी आल्यानंतर तुम्हाला दाखवू काय काय आणलेले. पहा इकडे गणपतीचं डेकोरेशन आहे, तर ते आम्हाला हे करावं लागणार आहे, चिटको म्हणजे काय हो साच साच्यामध्ये बसवून घेणार घ्यावं लागणार तो सेट. असंच त्यांनी कॅरी बॅगमध्ये दिलेला आहे. आणि इथे बघा फ्लावर पॉट हे आणि इकडे पडदे. आम्हाला जे पाहिजे तेवढेच वस्तू घेतल्या आणि निघालो. केवढी गर्दी होती. तर आता मी इकडे टाकते चहा.
कुटाण हाताला चाळे त्यांचे खूप आहेत. चाळे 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 संपत नाही सासूबाईंचे. टाकलेले आमच्या दोघांसाठी चहा बनवते. चला गवती चहा कुठे आणि आलं आलं आणि गवती चहाचा चहा करणार आहे मस्तपैकी. मला रस्त्याने येतानाच इतके कंटाळा आला होता, म्हणजे झोप येत होती. तर चला मी बनवते, या सगळेजण चहा प्यायला. आणि अशा प्रकारे बघा एवढी गर्दी, प्रचंड गर्दी होती. एवढ्या गर्दीमधनं पटापट जे पाहिजे ते घेतलं आणि सटकलं. कारण का मावशीबाईंना जायचं आहे पाच वाजता. त्यांना आम्ही सांगूनच गेलो होतो की आम्हाला उशीर झाला तर तुम्ही थांबा, तसं जाऊ नका. तर चला, तर इकडे बनवती चहा. चला आता गवती चहा टाकते यामध्ये. चला आता संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत बघा. आणि मी देवापुढे दिवा लावला आणि आता जरा फ्रेश होऊन देवापुढे दिवा लावला आणि आता बसली आहे. व्हिडिओ अपलोड केला सकाळचा पण, आणि आता दुसरा व्हिडिओ पण पाहायचा आहे, अपलोड करायचा आहे. तर चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.